काय चाललंय बाकी तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. वाट बघतो मी तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या कमेंट बॉक्समध्ये यायचे, लाईक कमेंट करायचे आहे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचंच My Kiran ब्लॉग्समध्ये. तर सगळ्यांनी लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर लाईव्हला. दुपारच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
हातरून टाक ना.
सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा.
माझ्या डोक्यात बघितलं माझं.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांनी आपल्या लाईव्ह वर यायचंय पटापट पटापट.
लेकराचं लय जीवन मारता हो तुम्ही.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट पटापट. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. शिशीहून खाली या, नुसतं शिशीवर बसू नका. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. कुणी कुणाच नसत, नसती कुणाला माया. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. जेवण झाले का सगळ्यांचे? कमेंट करून सांगा, जेवण वगैरे झाले का? काय चाललंय बाकी तुमचं युट्यूब मंडळी? सगळ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी कमेंट करायचे आहेत, आपल्या लाईव्ह मध्ये यायचं लवकर लवकर. चला पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. दूर स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा. काय चाललंय बाकी तुमचं कमेंट करून सांगा. आपला लाईव्ह तुम्ही महाराष्ट्रातून कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. पटापट पटापट या लाईव्हला आपल्या. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक केलं, thank you like केल्याबद्दल. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. जेवण वगैरे झाले का भावांनो बहिणींनो? कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी पटापट पटापट. हाय हाय दादा. लाईक केलं नसेल तर लाईक करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. जेवण झाले का सगळ्यांचे? कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी पटापट पटापट, लवकर लवकर आणि लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट पटापट. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या. सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायची आहे. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगायचं सगळ्यांनी. पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. गणपा कोणीच नाही का? मी लाईव्ह घेतला, कोणी येतच नाही. काय प्रॉब्लेम आहे काय?
बाहेर येत आहे ना, जाऊन बाहेर.
उगं फिरायला लागतं येड्यासारखं. कोणी लाईक बी करत नाही, नुसतं येते.
फिरायचं मग.
कमेंट बी आल्या पाहिजे.
सर.
आप
इथं
ठीक है, मुंबई से है. प्रिन्स. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. काय चाललंय मग बाकी मंडळी तुमचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती. छुट्टी नहीं है ये न. स्वागत आहे सगळ्यांचं. चला लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कोण पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. पटापट पटापट या आपल्या लाईव्हवर लवकर लवकर. सगळ्यांनी लाईक कमेंट करा पटापट पटापट. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, लाईक करा. सहा जण आपला लाईव्ह बघताय, लाईक करा.
मी तुम्हाला विचारलं तर किती जण लाईव्ह बघतात? सहा जण म्हणाले.
हा, काय आता तो हातात मोबाईल घेतला की लगेच लय लोक येतील.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा आणि लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. चला पटापट पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. नुसतं शिशिवून लाईव्ह बघू नका, लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती यायचंय, लाईक कमेंट करायचे आहेत. या पटापट पटापट युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं. चला पटापट पटापट लाईक कमेंट करा. काय चाललंय मग बाकी मंडळी तुमचं? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. चला आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक कमेंट करा लवकर लवकर. भावांनो बहिणींनो स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला पटापट पटापट लाईक कमेंट करा लवकर लवकर सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईक करा.
आहेत ना एवढे जण.
बघितलं का, एक लाईक आली आत्ताच. मी असं केलं की ते येत नाही कोणी. काय प्रॉब्लेम काय?
तसं केलं की नाही.
बाहेरचं दाखिलं की बघत येत. अरे कोण फिरत बसन ते रोडला.
आणि मी बाहेर फिरते ते.
आपण ते लाईक करतात ना, हे नुसतं बघत आहेत. त्या दिवशी 5000 यूज आलते का? लाईक किती आलते माहिती आहे का? 20 फक्त.
आता तू घे बरं जरासं 5 मिनिटं, बघ किती लोक येतात. होय, माझ्या चेहऱ्याचा काहीतरी प्रॉब्लेम केला.
तोंडाला खाज आहे बाबा.
चला चला चला, लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक कमेंट करा. काय चाललंय मग बाकी मंडळी तुमचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आणि पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या. लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं. 5 जण आपला लाईव्ह बघत आहात, तुमचं welcome आहे लाईव्हला. लाईक कमेंट करा. यूट्यूब स्टुडिओ या लवकर लवकर लाईव्हला, पटापट पटापट सगळ्यांनी.
नहीं
लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा लवकर लवकर. आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला लवकर लवकर या. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. आपलं लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. स्वागत आहे भावांनो बहिणींनो आपल्या लाईव्हवर. 7 जण आपला लाईव्ह बघताय तर लाईक करा.
बाहेर जा ना, बाहेर जा, इथून बाहेर, इथं इथंच दारात दारात.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या. लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांनी पटापट पटापट.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्हला. काय चाललंय मंडळी?
जब तांबे को बाहें.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. 14,000 युट्यूब फॅमिली राव आणि एवढे जण लाईव्ह बघितल्यावर कसं व्हायचं आपलं? कधी आपलं चॅनल मोनोटाईज होणार मग अशानी? चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. झाले का तुमचे जेवण वगैरे सगळ्यांचे? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक कमेंट करा. काय चाललंय मग बाकी मंडळी तुमचं? चुप नहीं है ये बातें. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये सगळेजण पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा. चला पटापट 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 लाईक कमेंट करा लवकर लवकर सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा.
चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये.
आले का?
लाईक करा, लाईक करा, लाईक करा. 4, 5, 6, 7च्या वर जातच नाहीत.
आले थोडे.
एवढे येणार आले 7, 5, 10 बस, त्याच्या खालीच, वर नाही. 10 बी नाही, 9 पर्यंतच गेलो अजून. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. आता हात.